नमस्कार, मी अशोक मुरुमकर. गेल्या आठ ते दहा दिवसापासून आपण पाहिलं की करमाळा तालुक्यात सीना नदीला जो महापूर आला आणि त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये पशुहानी झाली. अ, पशुहानी म्हणण्यापेक्षा अ, जनावरांच्या चाऱ्याला फटका बसला, शेतीला खूप मोठं नुकसान झालं. काही कुटुंब अ, कुटुंब घरं पाण्याखाली गेली, त्या कुटुंबाचं ओट्याचं नव्हतं झालं, अशी परिस्थिती आहे. अशा स्थितीत अ, करमाळा तालुक्यात पहिली मदत दाखल झालेली आहे. राजाराम बापू पाटील उद्योग समूहाच्या वतीनं ही मदत दाखल झालेली आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातून ही मदत आलेली आहे. अ, राष्ट्रवादीचे अ, जयंत पाटील यांनी काल अ, या भागाला भेट दिली आणि त्यानंतर ही अ, म, मदत दाखल झालेली आहे. अ, राष्ट्रवादीचे अ, सोलापूर जिल्हा युवाचे अ, सूरज देशमुख आणि अ, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष संतोष वारे यांच्या उपस्थितीत ही मदत अ, दिली जात आहे. मोहिते पाटील समर्थक डॉक्टर अमोल घाडगे या ठिकाणी उपस्थित आहेत. याबरोबर अ, अमरजीत साळुंखे या ठिकाणी उपस्थित आहेत. सचिन नलोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या अ, उपस्थितीमध्ये करमाळा तालुक्यातील संगोबा, तरडगाव, बिटरगाव, खडकी आदी भागामध्ये हे मदत देण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. पहिली ही मदत आहे आणि आपण या ठिकाणी पाहतो की मदत वाटप करण्याचं जे काम आहे ते सध्या सुरू झालेलं आहे. अ, शेतकऱ्यांना ही अ, पहिली मदत दाखल झालेली आहे. पुरा खूप मोठं असं हे नुकसान झालं आणि त्यामध्येही शेतकऱ्यांना मदत दिली जात आहे. अ, सर्वांना समसमान मदत देण्याचा जो काय आहे तो प्रयत्न केला जात आहे. पहिली गाडी या ठिकाणी दाखल झाली, त्यानंतरची ही मदत आहे. अ, सर्व शेतकऱ्यांना अ, जे जनावरांचा चारा पाण्याखाली गेला त्यांना मदत व्हावी. याबरोबर बिस्किटचे पुडे अ, आणलेले आहेत, पाण्याच्या बॉटल आहेत, जनावरांचा चारा मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना हा चारा वाटप करण्याचं नियोजन केलं जात आहे. आपण पाहू शकतो, आपण सध्या अ, संगोबा या ठिकाणी आहोत. अ, गेल्या अ, सोमवारी या सीना नदीला महापूर आला होता आणि किती अ, पाणी होतं या ठिकाणी, अजूनही त्याच्या खुणा या ठिकाणी दिसत आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे अ, संचालक रवी किरण फुके हे देखील या ठिकाणी होते. उपाध्यक्ष अ, महेंद्र पाटील अ, हे देखील या ठिकाणी आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये ही चाऱ्याचं वाटप केलं जात आहे. आपण पाहतोय सीना नदीची झालेली ही अवस्था आणि अ, शेतकऱ्यांना, अ, गरजू नागरिकांना या ठिकाणी मदत करण्याचा हा प्रयत्न आहे. अ, राजाराम बापू पाटील अ, उद्योग समूह यांच्या वतीने ही मदत केली जात आहे. अ, वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्यातून ही मदत दाखल झालेली आहे. करमाळा तालुक्यात जी नुकसान हानी झाली त्यांना ही पहिली मदत दाखल झालेली आहे. किती चारा दिलेला आहे आणि कसं नियोजन आहे त्याचं?
आत्ता आपण सर्वजणच पाहतोय महाराष्ट्र राज्यामध्ये अ, भयंकर अशी पूरजन्य परिस्थिती आहे. त्यामध्येच आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा, माढा, मोहोळ अशा अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये पुराची परिस्थिती झाली आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकरी त्रस्त आहेत. त्यांच्यापर्यंत अथवा आत्ता सध्याला कोणतीही मदत पोचलेली नाही. आणि त्यातच काल जयंत पाटील साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब यांचा दौरा झाला. खासदार साहेब, आमदार साहेब हे त्यांच्यासोबत होते आणि त्यांच्या विनंतीला मान ठेवून आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगलीवरून करमाळा तालुक्यातील त्रस्त अशा शेतकऱ्यांसाठी एक छोटीशी मदत म्हणून तिकडून पशुखाद्य, बिस्किट आणि पाण्याच्या बॉटल्स तिकडून पाठवलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास त्यांनी तिकडून सात आठ दहा गाड्या मटेरियल हे पाठवलेलं आहे. त्याच्यातली एक गाडी आज करमाळ्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळपास आपण पाहायला गेलात तर दोनशे पशुखाद्याचे जे जवळपास एक दहा टनाच्या आसपास पशुखाद्य, त्याच्यामध्ये मुरघास असेल, सुग्रास असेल, असं त्यांनी इथल्या जवळपास सात आठ दहा ज्या गावांमध्ये पुराची परिस्थिती झाली त्याच्यामध्ये मदत म्हणून ही आलेली आहे.
आता किती गावात अ, दिलं जाणार आहे, काय त्याच्याबाबत कसं नियोजन?
नाही, जिथं जिथं लोकांना गरज आहे, जिथं जिथं पशु सध्याला ह्या याच्यातून वाचलेले आहेत, वाचवले गेलेले आहेत, जिथं जिथं जेवढी गरज लागेल त्या पद्धतीनं आपण त्याचं वाटप करणार आहोत.